ओम चाललाय आज शाळेमध्ये. बघा बिचारा 250 रुपये पाण्यात गेले. मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथून स्टार्ट. आता वाजले सकाळचे 9. मस्त मी फ्रेश पण झालो आहे, अजून काही नाश्ता झाला नाही. तर चला नाश्ता करतो थोड्या वेळात आणि जायचं आहे अजून मंदिरात. तर मंदिरात जाऊन आल्यानंतर भेटूया. तर मी फक्त ओमच दोघं जण मंदिरात आलो आहे. तेजू काही आले नाही आज, तेजूला कामं होते. तर बघा आमचं दर्शन पण मस्त झालं आहे. आज काही जास्त गर्दी नाही मंदिरात. तर चला आमचं झालंय मस्त दर्शन. आता चाललोय आम्ही घरी. आज ओमला जायचं आहे ॲडमिशन, त्यामुळे आम्हाला शाळेत पण जायचं आहे. तर चला भेट पुन्हा.
पेली सकाळची चहा आता पेली,
किती आता 11 वाजता? अरे
कारण चहा पेत नाही पटकन.
कमू
पेली उशीर, आज उपास येतो. देवपूजा केली, आता सगळं झालं, मग आता चहा पेली.
चांगलं चांगलं.
किती कक्षामध्ये चालला तो आता? बी म्हण चालला नाही हो, नाही सोनी चिडी चालली बी शाळेत. सोना चंपा मग करमीन का मग? आणि बाबूचं त्याचं नाव घेऊ नको घेतो फक्त ती नाही ते मॅडम मोठका करीन. येते शिकवणी बी लावून देतो तुला एका ठिकाणी मस्त. एक नंबर आला पाहिजे शाळेमध्ये, एक नंबर. हां.
आज शाळेत ओमचं ॲडमिशन आहे आज. तर म्हणजे आता मला इथून जायचं आहे, त्यामुळे आता ओमला साध्या शाळेतच टाकतोय, काही एवढ्या भारी शाळेत नाही. ओम चाललाय आज शाळेमध्ये. बघा हसतोय का? पहिलाच दिवस शाळेचा.
बाबू
बाबू त्याचा जोडीदार आहे. तर पण चाललाय तिथं शाळेत. दोघं पण पहिलीला चाललेत. आमचा ओम पण आणि
दोथीला शाला, दोथीला शाला.
गोखिवऱ्याच्या शाळेत चालला म्हणतो. ओम पण आमचा चाललाय आणि बाबूला पण दोघं जण आता म्हणजे खेळायला पण एकाच जागी आणि शाळेत पण एकाच जागी दोघं जण मस्त. बघू आता. तर आम्हाला घरात काही करमणार नाही आज, कारण की ओमच नाही आज. आजचा ओम शाळेत जाणं महत्वाचं आहे, त्यामुळे ओम पण चाललाय मस्त.
आएंगे हम 5:30 आएंगे.
हा किती वाजते? 5:30 वाजते.
हाँ.
5:30 वाजता येतात ते शाळेतून. ओमा डबा घेतलाय तू?
नाही, मला दीदीने बिस्किट दिलं.
हो का? आपण काय घेतलंय खायला?
नाही.
हॅलो.
बरं ठीक आहे, याला पण देत जा का?
हा, कुठे आहे तुम्ही?
देईल तो पण. ती चालली मथुरेला आणि आजी भेटायला आली बघा आईला. आज नाही चालली आई?
आईला भेटाय.
आज नाही चालली ना?
नाही,
नाही नाही.
आज नाही येणार. आणि आम्ही वाशिमला पण जात नाही.
आजीला आनंद झाला मग.
का माहिती का, तिथं आम्हाला रूम पण भेटला नाही आणि काहीच नाही, त्यामुळे आम्ही कुठं जात नाही.
ओमला शाळेत टाकलं.
आम्ही इथंच आता.
बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
कुठं जायचं अगो बरोबर ना?
बरं आहे.
फोटो मध्ये नको माझ्या अवतार.
काय होतं ते?
काय नाही, कपडे घातले ना, कपडे घातले ना, कशाला भूतासारखं
कोण बघत आहे? मग मग कोण भूत बघतंय? आजीचा मी रोज बघतोय, आजी रोज फिरते इकडून.
मग <laughs> टणटण आणलाय.
हा
आम्ही ना वस याला चाललो होतो, वॉशिंग रूम बी घेऊन लावली होती, पण
थोडा चना बिना आणून दे. चना जायफळ.
भेटलाच नाही मला. काय घेऊन आहे?
चना आमच्या गावाकडे भेटेल ना, चना भेटेल ना आमच्या गावात.
चणे चणे आमच्या गावाकडे मस्त भेटतात.
फुटाणे फुटाणे
फुटाणे ते.
शेंगदाणे फुटाणे.
फोडून भेटत आमच्याकडे आहेत. हा, घरच्या
आईला आईला जायचंय ना, त्यामुळे सगळं छोट्या छोट्या वस्तू द्याव्या लागतील ना आई बरोबर.
ताजे भेटतात ताजे.
म्हणजे तुमच्या
काय
म्हणजे गाडीमध्ये खायला मिळायला लागतं ना थोडं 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 थोडं.
माझ्याबरोबर जा बाय, त्या बाईला बी घे बहीण, घे बहीण, माझी एकटी जाऊन का काय आले तुमच्या माझ्यासारख्या बाहेर त्यांनी.
म्हणून घेत हा?
काय काय झालं होतं? काहीतरी
अरे मम्मीने 1000 रुपये कशी तरी वाचवून ठेवले.
बिचारा 250 रुपये पाण्यात गेले.
इकडून तिकडून झालं कधी गाडी 250 रुपये.
गावाकडनं आला आणि 250 रुपये गेले गेले ना.
आता इकडून तिकडून बा मायना
चालली मथुरेला, तर आईसाठी थोडीशी शॉपिंग करून आणली. आई बघा काय काय आणलं बघा आईला खायला. म्हणजे ट्रेनवर जाईल ना आई आप्पा, तर मग हे काही खातच नाही, उपाशी तापाशी राहतात. मला माहिती आहे, यांचा अनुभव मला चांगला.
चपाती घेऊ माझ्या चालली जाईल नाही तर आमच्यासोबत गाडीमध्ये
तर आईसाठी थोड्याशा वस्तू आणल्यात, कारण की गाडीमध्ये आप्पा तर लवकर काही काढत नाही खायला, त्यामुळे आता आईसाठी मस्त काय नाही मस्त आहे.
याला आहे ना
वाजलेत आता 5. ओमची शाळा सुटते 5:30 वाजता. तर आम्ही आता ओमला घ्यायला जाणार, कारण की आज पहिला दिवस होता. पहिल्या दिवसात ओमने काय केलं काय नाही ते बघू आज. सांगेल तो घरी आल्यानंतर, कारण की आज घरात पण काहीच करमत नव्हतं. राजाला तरी पण करमत नव्हतं, कारण की ओमच नाही आज घरात. तर त्यामुळे आता राज आला आहे तर त्याला एक सरप्राईज होईल की राज आला आहे म्हणून. तर मग बघू आज ओम काय रिॲक्ट करतो त्याच्यावर राज आल्यानंतर, कारण की यांची जोडी मस्त जमते घरी. चला जाऊ आता ओमला घ्यायला.
ताटली भेटते का तरी?
ओम आलाय आता शाळेतून.
हा,
भेटते पण नाही घेत.
एवढ्या दिवसापासून वंचित होतो आपण पोरांना खावल्या पिवळ्याच्या बाबतीत.
मग आपल्या घरून शिकायला, आपल्या घरून देतो.
बर, नवी ताटली देईल.
दूध जाशील का पण दररोज?
कोणती
नवी ताटली ताटली देईल ना.
कोणती?
मस्त
हा, एक छोटी ताटली मस्त.
प्लेट.
हे तू शिकते हो.
ही तुझी मोठी द्यायची, चटका लागतो धरायला बाहेर इकडून.
ते चौकोनी ताट घेऊन देईन ना.
दांडी बसून देऊन टाकले, दांडी बिंडी करून देऊन.
हा? ते दोन वस्तू दोन याच.
काय काय शिकवलं मग आज शाळेत?
आईस्क्रीम.
काय हो?
शिकवलं ना, क ख शिकवलं बाय म्हणून.
क ख आणि S S C C.
S Om नाव टाकलं शाळेत. हो, कृष्णराज काढून टाकलं.
कचरा बॅगवर कचऱ्याचा फोटो लावलाय.
काय आता?
कचरा का कचरा?
अरे देवा,
कचरा कचरा.
नाही रे,
कचऱ्याचा फोटो लावलेला आहे म्हणून तर नाही.
अरे बॅग नाही, ते डस्टबिन आहे.
डस्टबिन आहे ती.
ते चित्र काढले ना,
डस्टबिनचा फोटो येतो.
म्हणजे घाण बाहेर फेकू नका.
बॅग वर त्या शाळेचं नाव राहील. ब्लॅक आणि ब्ल्यू येलो कलरची बॅग राहील तुझी.
कोणत्या शाळेचा बुवा?
तुला कोण नाव घेतलं नाही ना?
हा, कोणत्या शाळेचा पोरगा आहे?
ब्लॅक कलरची बघा.
मोहन बी होता का तरी?
किती मित्र झाले तुला आज?
मोहन बी होता का?
हा.
आता आप्पा गेलेत मस्त भेळ घ्यायला, कारण की आमच्या ओमला खायची होती आज भेळ. तर आप्पा म्हणले की भेळ घेऊन येतो.
तर चला आम्ही आता थोड्या वेळाने भेळ खाऊ. काय नाही कशावर नका मा
पापड भुसते पण लाट्या या अंगारावर. अरे मस्त आहे ती.
ओमला खायची होती मस्त भेळ, त्यामुळे बाबांनी बघा त्याच्यासाठी आणली मस्त भेळ. आता ओली आणली का सुकी रे?
सुकी आणली.
सुकी काय आणली म्हणा बाबाला म्हणा.
ये
जाऊ दे चल खा.
ये
झाले संध्याकाळचे वाजले 7. आता मी करतो जेवण. बघा जेवायला बनवलंय आज चपाती, वांग्याची भाजी आणि शेवभाजी, पापड. तर चला करतो मी जेवण. आई पण बसली, राज पण आलाय, त्यामुळे तो राज पण जेवतोय. आप्पा पण बसले, तेजू अजून काहीतरी आणते, त्यामुळे काही बसली नाही अजून जेवायला. तर चला करतो मी मस्त जेवण. लागला आज अभ्यास करायला मस्त जमतंय ना?
बेटा ओमा
सकाळी शाळेत जाणार आहे का? किती वाजता बोलवलंय?
त्यांना तेवढा वाजता.
आज गेला होता तेवढा वाजता?
और उद्या पण जायचंय.
हा
आज टायमावर स्कूलला गेलो तर त्याच टायमाला स्कूलला जायचं.
डबा मी बघून सांगितलंय का?
नाही.
सर कसं काय मारतो का सर?
नाही.
मजा आली का मग आज? तू बाहेर खेळायला गेला होता का पण उमा? बाहेर खेळायला गेला होता?
दोनदा. आता नुसतं मी बसलेलो होतो.
बसलेला होता नुसता का मग खेळला नाही तू?
ना मला ताप आला होता.
आता येईल का ताप नाही ना आता? म्हणजे ओमला थोडासा ताप आलाय कालपासून, होईल बरं ना? काय रे मग काही काही खायला जायचं बाहेर?
औषध घेतलं आताच.
काय खायचंय?
मोमोज.
मोमोज खायला?
<laughs> नको मोमोज नको,
चल जाऊया. मोमोज खायला लय लांब जावं लागेल रे,
कुठं?
ते तिकडे वर्षीनला.
मग
दुसरं काहीतरी खा. भाजी पोळी खातो का?
नाही.
आ काय खातं मग सांग?
सरने सांगितलंय काय चिप्स बिप्स फ्रुटी बिटी नाही आणायची, नुसतं हेल्दी फूड आणायची.
हेल्दी फूड खायचं.
मी बोललो होतं सरांना मी आंबा खातो.
गुड. मग
मग सगळं काय पण आवडते ना ते सांगितलं होतं.
हा अरे वा, मग तुझी आवडती गोष्ट काय सांगितली तू?
आंबा,
हां हां हां
ऊस ते कापून खाऊ मग आणि ॲपल, स्ट्रॉबेरी, द्राक्ष.
हां हां हे सांगितलं तू? अरे वा. ओमला काहीतरी खायचंय, त्यामुळे आता त्याला घेऊन जायचंय मला बाहेर. तर काहीतरी आणतो त्याला थोडंसं खायला. मला तर वाटतं त्याला फ्रूट आणतो थोडेसे, कारण की फ्रूट खाल्ले नाही त्याला बरं वाटेल, कारण की थोडासा ताप आहे अजूनही.
तर बघू आता काय भेटतंय, कारण की आता तर वाजले 8:30, काय भेटतं काय नाही बघावं लागेल. तो आम्ही डायरेक्ट हॉस्पिटलला आलो दोघं जण, कारण की त्याची तब्येतच खूप ताप आलेला होता, त्यामुळे मला रावलं नाही, म्हणून मी त्याला डायरेक्ट हॉस्पिटलला घेऊन आलो. ओमला मी दवाखान्यात पण दाखवून आणलं आणि ओमसाठी फ्रूट पण आणले खायला. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथं जे, पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय. राजचा बिचाराचा 250 रुपयाचा लॉस झाला आज.